नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, यावेळीमध्ये आपण दिनांक चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या दोन दिवसांमध्ये महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणकोणत्या तालुक्यांमध्ये मुख्यतः पावसाची शक्यता आहे याविषयी माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, चार ऑक्टोबरला जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, पुसद, त्याचबरोबर जो आहे यवतमाळ आणि वर्धा, त्याचबरोबर या ठिकाणी गड गोंदिया आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये पाहिलं तर नांदेड, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली हा जो सर्व भाग आहे आणि धाराशिवच्या सुद्धा काही भागामध्ये आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. झालाच तर एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सांगलीमध्ये सांगली आणि कोल्हापूरमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता काही ठिकाणी कराड, विटा, अकलूज, सातारा, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बार्शी, करमाळा हा जो भाग आहे या ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे. मोठा पाऊस कुठेही होणार नाही. नगर, त्याचबरोबर बीड, नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोकण किनारपट्टीचा जर विचार केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी म्हणजे रत्नागिरी, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, दापोली, रायगड, मुंबई हा जो सर्व भाग आहे पालघरपर्यंत या सर्व भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरी दिवसभर पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर जर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जालन्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूरमध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळतोय. हा होता दिनांक चार ऑक्टोबरचा हवामानाचा अंदाज. यानंतर आपण पाहूयात पाच ऑक्टोबर म्हणजेच रविवारी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रविवारी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पहा लातूरमध्ये जोरदार स्वरूपाचा, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर इकडे अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा हा जो सर्व भाग आहे या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये पाहायला मिळू शकतो. नागपूर, गोंदिया, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रात जर काही भाग सोडला तर इतरत्र महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही. फक्त हे जे तुम्हाला जे जिल्हे मी आता सांगितले याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. या ठिकाणी पाहू शकता, संध्याकाळच्या सुमारामध्ये जर आपण पाहिलं तर नगरमध्ये आणि पुण्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. इतरत्र आपल्याला कुठेही पाच तारखेला पावसाची शक्यता नाही. तर मित्रांनो, हा होता दिनांक चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.